मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या काही तीन गोष्टी आहेत किंवा पाच गोष्टी असतील, पण या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला कोणालाच सांगायचे नाही, इवन तुमच्या घरच्यांनाही, तुमच्या जवळच्या मित्रांनाही. कारण या गोष्टी जर तुमच्या घरच्यांना समजल्या, मित्रांना समजल्या किंवा इतर कोणाही लोकांना समजल्या तर, तर तुमच्यावरती अशी काही वेळ येईल की त्यावेळेस तुम्हाला जगताही येणार नाही आणि मरताही येणार नाही. मित्रांनो, अशा काही गोष्टी तुम्हाला पॉईंट पॉईंटनुसार सांगतो. प्रथमतः तुमचं जे सिक्रेट आहे ना, ते सिक्रेट कोणालाच सांगू नका, इवन मित्रालाही, जवळच्या मित्रालाही. कारण जेव्हा तुमच्या ज्या सिक्रेट्स असतात तेव्हा त्यांना कळतात, तेव्हा त्या सिक्रेटचा उपयोग करून ते आपल्याला ब्लॅकमेल करायला चालू करतात किंवा ते आपला अपमान करायला चालू करतात, आपला चार चौघांमध्ये अपमान करतात. हे आपल्याला अपेक्षा तर नसती, पण नकळत या गोष्टी त्या मित्रांकडून, त्या लोकांकडून होत जात असते आणि या गोष्टी आपल्याला अपेक्षितही नसतात. तर मित्रांनो, पहिली गोष्ट, आपल्याला सिक्रेट कोणालाच सांगायचं नाही आपल्या स्वतःशिवाय. जितकं आपल्याला स्वतःला माहिती तितकंच ठेवा, तुमच्याजवळ ठेवा, बाकी इतर कोणालाही सांगू नका. दुसरी गोष्ट, आपल्याला फायनान्शियल कंडिशन ही कोणाला शेअर करायची नाही आहे. मी आत्तापर्यंत करत होतो, मला अनुभव आलेले आहेत, इतके खराब खराब अनुभव आलेत की ज्या अनुभवामुळे माझी नजर वरही जात नव्हती, खालीही जात नव्हती आणि कॉन्फिडन्स इतका लो होतो ना त्यावेळेस की सांगता येत नाही. तर आपलं फायनान्शियल कंडिशन कोणालाच सांगायचं नाही की माझ्याकडे एवढे पैसे आहेत, माझ्याकडे एवढं कर्ज आहे किंवा आज माझ्याकडे पैसे नाहीत, आम्हाला खायलाही पैसे नाहीत किंवा कोणत्या गोष्टीला खरेदी करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. ही गोष्ट कोणालाच सांगायची नाही आहे. जर ही गोष्ट सांगितली तर तुम्हाला अपमानाशिवाय काहीच मिळणार नाही, जो अपमान तुम्ही अपेक्षितही केला नसतो. तर फायनान्शियल कंडिशन आपल्याला सांगायची नाही, सिक्रेट कोणाला सांगायचं नाही आहे. तिसरं, जे तुम्ही पुढे आयुष्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेणार आहात तर ते महत्त्वाच्या निर्णयाबद्दल कोणाला सांगायचं नाही आहे आणि हे निर्णय तुमच्यापर्यंतच असणार आहे. तुम्हाला पुढे काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणकोणत्या लोकांना भेटायचं आहे, हे कधीच कोणाला समजू देऊ नका. कारण या गोष्टी जर समजतील लोकांना तर त्या गोष्टी घडणार असतील, तर त्या गोष्टी जरी घडत असतील तरी त्या उलट्या कशा करायचा त्या या लोकांना माहीत असतं.
लोकही सगळी सारखी नसतात. मागच्याही व्हिडिओ मी मागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, लोकही सर्व सारखी नसतात, कोणी चांगलंही असतं, पण इतकंही कोणी चांगलं नसतं की आपला ज्या इमर्जन्सीच्या वेळेस फायदा उचलणार नाही. तर अशा लोकांना आपल्याला आपल्या कोणत्याच गोष्टी सांगायच्या नाही आहेत. महत्त्वाच्या गोष्टी ज्या कोणालाच सांगायच्या नाहीत, त्या पुढे आपल्याला घडवायच्या आहेत, आपलं पुढं आयुष्य घडणार आहे त्या गोष्टींमुळं. ती गोष्ट कधीच कोणाला रिव्हील करू नका. चौथी गोष्ट आहे, आपल्याला जर कोणती अडचण येते तर ती अडचण तर कोणाला सांगू नका, हा मुख्य मुद्दा. त्या अडचणीवरती सोल्युशन कसं काढायचं हेही त्यांना विचारू नका. ठीक आहे, आपल्याला आपल्याला काही येत नाही, आपल्याला अनुभव नाही कोणत्या गोष्टीचा, आणि ठीक आहे अनुभव नसला तरी आपल्याकडे गुगल आहे, यूट्यूब आहे, या सर्व यूट्यूबवरती सर्व गोष्टींची माहिती आहे, ती माहिती पहा, त्यावरतून तुम्हाला थोडेफार सोल्युशन मिळेलच. हळूहळू टप्प्याटप्प्याने माणूस शिकत असतो, हळूहळू आपणही शिकणार. काही गोष्टी आपल्याला माहिती नसतील, अडचणी कोणाला सांगू नका. तुमची अडचण त्यांना समजून आली तर ते तुम्हाला ट्रोल करायला चालू करणार, ते तुम्हाला दाबायचा प्रयत्न करणार की तुला ही गोष्ट येत नाही आहे, तुला ही गोष्ट येत नव्हती का आणि का आली नाही, इतके दिवस काय करत होता, ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. तर त्या गोष्टी, त्या अडचणी कोणाला सांगायच्या नाही. शेवटची एक पाचवी महत्त्वाची टिप्स देतो. या सर्व गोष्टी तर सर्वांना सांगायचं बिलकुल नाहीच आहेत, पण स्वतःलाही तितकंच कंट्रोल करायला शिका की आपल्याला या गोष्टी कोणाला सांगायच्या आहेत आणि कोणाला नाही सांगायचं. आपण विश्वास ठेवतो जवळच्या मित्रांवर, आपल्या फॅमिलीवरती. फॅमिली ही तितकीच गंभीर चीज आहे. ते तुमच्या फॅमिली असेल, चांगल्या असतील काही फॅमिली, पण काही फॅमिली असे आहेत की अडचणीच्या वेळेस हा साथ देत नाही. मित्रांनो, या गोष्टीवरती मी पुढच्या वेळेस व्हिडिओ आणणार आहे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आपल्या अडचणीच्या वेळेस घरचेही साथ देत नाही. इवन आपली बायकोही, आपली आईही, काही काही आया असतील चांगल्या, पण मा आता माझ्याबद्दल अनुभव सांगतो तर माझ्या बाबतीत हा अनुभव नाही आहे की आपले घरचे साथ देतील. तर मित्रांनो, अशा या गोष्टी कोणालाच सांगू नका, जेणेकरून तुमच्यावरती तुमच्या आयुष्यामध्ये काही फरक पडेल, काही अपोजिट फरक पडेल. तर या गोष्टी कोणाला सांगू नका, तरच तुमचं आयुष्य पुढे जाईल, नाहीतर तुम्ही तिथल्या तिथे दाबले जाल, थांबले जाल.
तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमधून काहीतरी व्हॅल्यू तुम्हाला प्रोव्हाइड झाले असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर खाली व्हाईट कलरचं बटन दिसतंय ते सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच विचारांसोबत जे तुम्हाला रिलेट होतील. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.